कोण आहे?
विहार.
विहान आलाय वे. काय शोधतो? काय शोधतो?
बेट बेट
बॅटरी शोधतो. जेवला का तू? तू जेवण केलं का सांगा ते. हा, काय जेवला? हा, ती कूलर आहे, कूलर कूलर आहे, कूलर.
हे काय?
तर हे जे असे चालू असते मजा मस्ती. तर इथं आईची असते बघा खडी साखर. तर हे बघा, तर इथं ठेवलेले असते. येतोय खडी साखर घेतोय आणि कसं पळून जाते. काय कसं जाते? पळून जातोय. हा, काय म्हणतय?
सगळे ते परत होती किती येणार आहे?
नाही आता साई दीदी परी दीदी आई आता तिथंच राहणार आहेत शाळेत.
कुठं?
शाळेत विहान शाळेतच राहणार आहेत.
शाळेत कशी राहते?
त्यांनी कपड्याची बॅग घेऊन गेलेत.
शाळेत कशी राहते तिकडं? शाळेत राहत नसते ती.
कपड्याची बॅग घेऊन गेलेत त्यांनी.
शाळेत राहत नाही ती मला.
हा, अरे राहते तर,
नाही नाही
येते ती.
अरे राहते तिथेच राहणार आहेत आता आज रात्री.
नाही नाही ती म्हणा येते.
नाही.
मग कधी येणार आहे ते?
मग
आता चावाच येणार.
मग
सहा वाजता येणार आहे ते.
हम्म.
आता बारा वाजता येते ते.
ते वाटच बघतोय आई, बारा कधी वाजते तर दीदी कधी येत्या, दीदी बरोबर कधी खेळू, मस्ती कधी करू, खडी साखर कधी चोरू, खडी साखर कधी चोरली.
हा. मग मग
आजीला सांगू, आजी सांगू, आई तुमचे खडी साखर घेऊन गेलाय विहान.
कोण व्हॅन त्यात नव्हती नव्हती होती का?
<laughs>
होते.
आम्हाला दाखवून गेलाय.
एक भाकरी आणि एक खाऊन घे.
आता का पुढे आणली ती मला?
आई आई इकडे ऐका, एक घेतली एक खाऊन गेलो म्हणतय.
होय,
<laughs> त्याला हा खाऊन गेला म्हणतय एक.
एक घेतली एक खाऊन गेला.
चला बाबा, मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक ह्याच्या मम्मीच झाला असेल स्वयंपाक विहानच्या. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा साडे दहा वाजलेले आहेत. आज नळाला पाणी आलं होतं, परत स्वयंपाक आवरला, फक्त भाजी बनवायची होती, तयारी केली. मला आज एक शॉर्ट टाकायचा होता, पारंपरिक पद्धतीचं ना आपलं मटकीच्या डाळीचं कालवण. आधी सुरुवातीला ना लोकांना भाजी वगैरे काही मिळायचं नाही, तर दररोज कालवणच करायचे मटकीचं आपलं खलबत्त्यात कुटून, ते दाखवायचं होतं. तर अचानकच बघा माझ्या चुलत जावा वगैरे आलेत, तर काही पुण्यावरून आलेत, काही गावातले भेटायला आलेत. यात्रेच्या पिरियडमध्ये काय होतंय माहितीये का, आपल्या नंदा वगैरे यायच्या अगोदर जे काय आम्ही जावा जावा आहेत का एकमेकांच्या घरी जाऊन भेटत असतो. मला तर आणखीन कोणाच्या सुद्धा घरी जायला वेळ मिळाला नाही, तुम्हाला खरोखर सांगते. तर आले होत्या भेटायला, गप्पा गोष्टी झाल्या. म्हटलं आता गप्पा गोष्टी बास, तर चहा करण्यापेक्षा सरबतच करावं म्हटलं होतं, कारण की ऊन पण पडलं होतं ना, तर म्हटलं सरबतच केला. तर मस्तपैकी सरबत करून हॉलमध्ये नेला. तर आईंना विचारलं, तर आईंना बिलकुल सरबत आवडत नाही. तुम्ही आईंना दिवसभर एरीवारी किती जरी चहा विचारलं ना, आईंना अजिबात कंटाळा येत नाही. तर अष्टमीच्या दिवशी अख्ख्या गावात पुरणपोळीचा नैवेद्य आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आणि अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी मात्र बघा जे गावातले आपले मेन म्हणजे हे मानकरी असतात ना, तर त्या मानकरीचा बोकड पडलेला असतो. तर त्याच्यानंतरच गावातले जे काय आपले मुस्लिम बांधव आहेत ना तिथून बोकडं पडतात आणि बरेच जणांच्या घरी पाहुणे फुल्ल आलेले असतात. तर मटण वगैरे भरपूर चाललेलं असतं गावात, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आता बघा तर प्रत्येकाची घरी नॉनव्हेज असतं म्हणजे असतं, तर आपल्याही घरी नॉनव्हेज आणलेलं आहे ह्यांनी. तर असं म्हणजे जास्तीचं नॉनव्हेज आपल्या घरी होत नाही, पण आता कसं आहे गावात पद्धतच आहे, त्याच्यानुसार चालावंच लागतंय. तर सिद्धनाथाच्या पुढे दैत्य असतो ना, त्या दैत्याला आजचं हे निवेद असतो. असं घरून वगैरे काही जात नाही, पण जो मानकऱ्याचा असतो त्यांचा जात असतो नैवेद्य. तर बघा अगदी साधी फोडणी दिलेलं आहे. तर मी जी भाजीसाठी कांदा टोमॅटो कापलं होतं, लसूण खोबरं वगैरे आहे तर मी सगळं घेऊन ठेवलेलं फोडणी द्यावं म्हणून, तर तेच फोडणीला मी वापरलेलं आहे. जर मला जर आपलं तयार मसाला जर वापरायचा नसेल, चिकन मटन मसाला, तर मी कच्च्या म्हणजे खड्या मसाल्यामध्ये फोडणी देऊन हळद मीठ लावून आपलं वापरून घेत असते. तर एका बाजूला ग्रेव्हीची तयारी केली आणि तुम्हाला सांगते एवढं करायला मला बारा साडेबारा वाजले, कारण की जे जाऊबाई वगैरे आले होते गप्पा टप्पा मारून जायला घरी बारा त्यांना वाजले. तिथून मी स्वयंपाकाला तयारी केली, आईची भाजी करून घेतली. तर परी माझ्या मागं लागली होती, परीची पण शाळा सुटली होती ना सई परीची. परी सईचं काय नाही, ते आहे भाजी ही चपाती खाल्ली, कारण की नॉनव्हेज खात नाही. परी रस्साच खाते, पण माझ्या पाठीमाग लागली होती की आई लवकर बनव, मला भूक लागलेली आहे. आणि एवढ्यात बघा आपला नंदी सुटलेला होता. नंदी सुटला म्हणजे काय खरं नाही, मला सुद्धा ऐकत नव्हता.
परला भाजी कवा करायची? तर हे बघा बोकड सुटलं होतं, घाम सुटला मला.
मी म्हणायला लागली कोळी इतकं पुढं कसं आला?
मग आता बाबा आले की पहिला बांधा लावे, काय खरं नाही. सुटतंय आहे ते तात्पुरतं झालंय, तात्पुरतं झालंय, तात्पुरतं.
आता ताकदवर झालंय,
आजीला सांग तात्पुरतं झालंय.
तात्पुरतं झालंय.
तात्पुरतं सुटतंय लगेच, उगं गाठ मारले मी.
मग काय ताव एक तास झालं धरून बसल्या.
त्या त्या डाव्याला गाठ बी नाही ग.
अहो उशीर धरून बसल्या, मला पाडलं.
एक तर आपला ब्लॉगचा टायमिंग पावणे एक ते एकच्या दरम्यान आहे. तर तुम्हाला सांगते, जेव्हा मी गेले होते ना गोट्यामध्ये ब्लॉग टाकून परत आले, तर दोन्ही बाजूला माझं स्वयंपाक करणं चालू आहे. जसं की बघा सुकं पण बनवायचं चालू आहे आणि रस्सा भाजी पण बनवायचं चालू आहे. आधीच ग्रेव्ही वगैरे करून ठेवले होते ना, त्यामुळे सोपं पडलं. तर हे बघा ग्रेव्ही एकसारखं छान तेलामध्ये परतून तेल सुटोस्तोवर त्याला शिजून द्यायचं. त्याच्यानंतर आपलं आपलं मटण मसाला, परत घरचं काळा तिखट, लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला किती रस्सा पाहिजे ना तेवढा रस्सा वाढवायचा. आणि खोबरं तर आपल्या घरातलं घरचंच आहे, त्यामुळे खोबऱ्याचं वाटण पण मी भरपूर घातलं. हे बघा अगदी मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. आणि एका बाजूला पटकन जेवायला घेतलेला आहे ताटामध्ये, कारण की जेवायलाच दुपारचे पावणे दोन वाजले होते आम्हाला, त्यामुळे भयंकर अशी भूक लागलेली होती. कोण कोण जाणार आहे ज्यूस प्यायला?
तात्यांसोबत जाणार आहे विहान.
तू तुझ्या आजोबांसोबत जा, तात्यांबरोबर.
नाही मी हिच्याबरोबर
नाही. तात्या
हिनं म्हणजे कोण?
नाही मी तुमच्या
कुणा बरोबर?
<laughs>
ही कोण आहे? कोण आहे? कोण आहे? सई दीदी आहे.
अरे
सगळ्यांना म्हण आमच्या गावात यात्रा चालू झाली आहे.
तू ना तात्यांसोबत जा.
विहान
नाही नाही
नाही, मी नेतच नाही तुला.
नाही नाही.
मग तू काय करतो? मग नाही नेलं तर काय?
कट्टी करतो म्हणा.
नाही नेलं तर काय करतो?
नाही, जम्पिंगच्या बघ आल्या गावात, उड्या मारायला आल्या का सोनू ग?
जम्पिंग जपांग आल्या, मिकी माऊस आला,
आई काढ ग.
नाही, कशा कशा ज्यूस मिळतोय?
आई
हो,
सगळ्याच असते की.
आई गो.
इथं चाललंय ह्यांची जायची तयारी.
स्ट्रॉबेरी, मँगो, पायनॅपल.
बघू तो ज्यूस प्यायला कधी जायचं आपण?
हा आता
हे पोरीला सोडत नाही ज्यूस प्यायला. हा सोनू, जोस तर तुम्ही ह्याला ज्यूस प्यायला नेत आहे तोच तर त्याला सोडत नाही. काय कर, इकडच्या खिशात वीस रुपये ठेव आणि चेन लाव, आणि दीदीला पण हे करू दे, हिशोब लावू दे.
नाही.
तुला जर नाही कळत तर इधर की ह्या खिशात वीस रुपये.
ते नको, एवढंच असते, एवढंच असते.
हा,
नंतर ही पैसे घेते दुसरी स्वतः.
गावात ना अजून गाड्या यायच्या तर तर पोरांचं चालू आहे ज्यूस प्यायचं, जम्पिंग जपान खेळायचं. तर आजपासून ना आता पालखी परवा दिवशी, परवा दिवशी पालखी आहे ना, पंचवीस तारखेला पालखी आहे.
नाही ते
हा, आणि पालखीपर्यंत ना एक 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 दुकानं गाड्या येतात. त्याच्यानंतर दोन तीन दिवस चांगलं दुकानं आणि यात्रा चांगली भरते. तर परीचे गडबड असते की ज्यूस प्यायचं ज्यूस प्यायचं. सई म्हणते नाही, परी म्हणते जायचं. तर सईला जा म्हटलं सोबत, थोडंफार तिला चिल्लर द्यावं म्हटलं.
आम्ही तिघी जण जाणार आहे.
तर मी चालले बघा सांगोलला. तर माझं कानातलं ना आधीच खराब झालं होतं, त्यात अजून खराब झालं सणासुदीचं म्हणलं आता. तर आधी हे रिपेरी होते का बघणार आहे. तर हे बघा, तर माझ्या आईनं मला घेऊन दिलेले होते. आधी हे रिपेरी होते का बघणार, कारण की त्या जुने पण जोरात हे केलेलं आणि बिना कानाचं पण काय बसता येईना. रिपेअर झालं तर ठीक, नाही रिपेरी जर झालं तर बघू. तर सईची एक रिंग हरवलेली तर काय सापडलीच नाही, मोठी रिंग आहे सईची रिंग. आणि माझ्या ह्या दोन रिंगा मोडून बघू आता कानातलं रिंगा घ्यावं का छोटंसं ते गुंड घ्यावं काय घ्यावं, तिथं जाऊन आता बघावं म्हणते. आणि घरातली सगळी कामं आवरली, जसं की बघा झाडून भांडी जी काय संध्याकाळची कामं असतात ते सगळं. परीचे केस कट करायचे होते, काय करावं काय कळना, एवढे मोठे केस आहेत. तर कसं का ते मशरूम कट तर आता छान दिसत नाही, पाठीमागं असं टक्कल येतंय. राऊंड कट छान दिसल, पण ह्याने म्हणतात बघू आता. एकतर यात्रा आल्या, यात्रेच्या वेळेस कट करायला नको, मग परीला हेअरस्टाईलच करायला येत नाही. आ मग ती काय कुठलं कट करावं तिला हेच कळेना.
हा.
ते केस तर कमी करायचे आहेत, मग तिला आज न्यायचं होतं. परत विचार केले पालखीला बरेच लोक असतात गावात, आता दररोज फिरणार सकाळ संध्याकाळ ह्यांचं चालू असतंय. तर केस कट करावं का नाही हे एक प्रश्न पडलाय. बघू आता विचार करून केस कट करायचे. तर चला, तर हे सगळं ठेवते सोनं बॅगमध्ये आणि तिथे गेल्यानंतर बघू कसं घ्यायचं होतंय सोनं.
की पैसे दिले ना बाबाने, आणि व्यवस्थित पैसे मोजून हे करायच्या. आणि बघा सगळे कपडे वाळलेले आणून ठेवले. म्हटलं आता घरी आल्यानंतरच सगळं घडी करून व्यवस्थित ठेवणार आहे. गडबड गडबड मग खूप गडबड होऊन जाते. पाच वाजलेले आहेत, ऊन खाली झाल्यावरच निघावं म्हटलं. आणि ह्यांना पण मळ्यात नाही यायला दोन अडीच वाजले, तर हे उशिरा जेवले, मला जेवायला दोन वाजले, त्यामुळं कंटाळा आला. कपडे घडी करायचं ठेवलं तसंच. कधी कधी ना कपडे घडी करायचं म्हटलं की पटकन घडी केलं तर होऊन जाते, ठेवलं की मग तसंच राहून जाते. आणि संध्याकाळ जेव्हा एडिटिंग असते ना मग त्यावेळेसच मग मी काय करणार, आता हे सगळे कपडे घडी करणार, कारण की काल अष्टमीला घातलेले पण नवे कपडे आहेत, व्यवस्थित घडी करून मला कपाटात ठेवायचे. दररोजचे पण कपडे आहेत, तर साड्या पण एक दोन पिको फॉल करायचं तसंच राहिलंय. इकडं जा तिकडं जा, परत घरी कोण आहे, त्यामुळे राहिलेच राहिले. संध्याकाळचा टायमिंग होता ना सांगोल्यामध्ये, त्यामुळं ऊन ओसरले की लोक घराच्या बाहेर पडतात, खरेदीला असो किंवा भाज्यांना असो किंवा इतर त्यांचे काही कामे असो. तर मंडईतूनच आम्ही चाललो होतो. तर एका बाजूला गाडी लावून चालतच जाऊया म्हटलं, कारण की गर्दीचं ठिकाण असेल तर चालत जाणंच अगदी पसंत. आणि शनिवारी सगळं भाजीपाला वगैरे आणला होता, त्यामुळं काय भाजीपाला घ्यायची गरज पडलेली नाही. म्हटलं आता चला आमच्या सांगोलचं भाजी मंडई तुम्हाला दाखवावं, तर बऱ्याच वेळा दाखवले, म्हटलं चला दाखवूया. पण सांगोलचा बाजार जो असतो मेन, जसं की बघा जनावरांचा असो किंवा शेळ्यांचा असो किंवा कोंबड्यांचा सुद्धा, आणि मोठाच्या मोठा भला मोठा बाजार रविवारचा असतो. पूर्ण तालुक्यातले खेड्यापाड्यातले लोक येतात. तर इतका मोठा बाजार भरतो ना, कुठली गोष्ट मिळत नाही, सगळी गोष्ट रविवारच्या बाजारामध्ये मिळते. तर बघा आधी कारागिराकडे गेलो, ह्यांचं म्हणणं असं होतं की अश्विनी पटकन आपण ना तुझं रिंगचं काम करूया. पण कसं आहे माहिती आहे का, लहानपणापासून जसं की माझे आ आता बघा लहानपणी आपले आई वडील जसं करतात तसंच मुली कृती करतात, मुलं असो किंवा मुली असो. जेव्हा मी आमच्या अण्णाबरोबर किंवा ताईबरोबर बाहेर जायची तर बार्गेनिंग तर करायचीच करायची, पण कुठलीही वस्तू घ्यायच्या अगोदर किंवा खराब झाली असेल तर आधी त्याची ना त्यात म्हणजे बघून घेत असते की ती खराब झाली आहे का, दुरुस्त होऊ शकते का, तर ह्याची ना चौकशी मी करत असते. ह्यांना बोलले तसं काही नाही, आधी सोनाराच्या दुकानात जायचं नाही, कारागीर काकाकडेच जाऊया. तिथं गेल्यानंतर काकांना विचारले की माझ्या म्हणजे रिंगची कडी अजिबात बसत नाही. त्यांना हाही खरं सांगितले, जे का आपलं पिल्ले आहेत ना शिळीची, त्यांनी लात मारल्यानंतर तेव्हापासून ते बसेना. तर आम्हाला एक संशय होता की रिंगचा तुकडा पडलाय त्यामुळं का ते बसेना, कारण की घरात ह्यांनी प्रयत्न केलेला, मी पण केलेला आहे, पण शेवटी सोन्याबरोबर जास्त प्रयत्न आपण स्वतः केलेलं चालत नाही. तोडलं मोडलं तर केवढ्यात बसायचं. आजकाल सोनं घ्यायचं म्हणजे काय जोक राहिलेलं नाहीये, घ्यायचं म्हणलं तर पण होणार नाही, आणि जरी घ्या आपल्याकडे पैसे जरी असेल तर धाडस होणार नाही. माझं तर इतकं होणार नाही बघा. सरळ आर्टिफिशियलचे छान छान दागिने वापरायचे आणि हौस आपली फेडायची. आयुष्यभराची कमाई ह्या सोन्याला घालून काय करायचं असं मला कधी कधी वाटतंय. तेच पैसा आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी ह्याच्यात तुझ्या म्हणजे पूर्ण आपल्या सेव्हिंगमध्ये ठेवलेलं मला तर बरं पडतंय. तर बघा राजा हिंदुस्थानी घ्यावं म्हटलेलं, कारण की ते पण माझं ना वर्ष झालं मोडलेलं होतं. म्हटलं चला आधी तेच बघावं, थोडंसं फॅन्सी बघावं म्हटलं तर सोनारवाल्या काकांकडे इतकं फॅन्सी का चांगले नव्हते. आणि जे मला घ्यायचं होतं राजा हिंदुस्थानी ते सुद्धा मला पण पसंत पडलं नाही, ह्यांना पण पसंत पडलं नाही. तर तुम्हाला सांगते, एक दोन दुकान आम्ही चाळलं सराफाचे, तरी पण तिथे काही पसंत पडलं नाही. तर घ्यायचं तर मला होतंच, कारण की सोन्याचा भाव वरच्यावर वरच्यावर जास्तीचंच होऊ लागलंय, कमी का होईना. त्यामुळं म्हटलं आता आलोय ना तर घेऊयाच, कारण की चटरपटर गोष्टी आपल्याला जे पाहिजे गरजेचं आहे ते तर घ्यायलाच पाहिजे ना. हे बघा, हे फॅन्सी मी अगदी मनापासून पसंत केली, इतकं मला आवडलं ना, पटकन उचललं. पण जे सोनारवाले दादा होते ना खरंच चांगले होते. ते बोलले की ताई तुम्ही आम्हाला काय आम्ही विक्री करायलाच बसलोय, पण तुम्ही नका घेऊ, कारण की ह्याचा एखादा जरी स्टोन पडला तर तुमचं हजार रुपये नुकसान होईल. ते कॅन्सल करून ह्यांच्या आवडीचं घेतलं आणि लगेच पटकन कारागीर काकांकडनं घालून घेतलं. संध्याकाळचं ना पावणे आठ वाजले, घ्यायला गेलो एक आणि घेतलं एक. तर म्हटलं चला खूप दिवस झाले ना हे जे कानातलं माझं होतं ना हे हरवलं पण होतं आणि किती शोधलं अजिबात सापडलंच नाही. अक्षरशः सगळीकडे साई परी सुद्धा शोधलं. तर म्हटलं आता चला इथले सात आठ हजार वाचले. आणि दुसरी गोष्ट साईची एक रिंग होती कानातलं आणि माझं एक एका बाजूला कानातलं होतं. त्यामुळे म्हटलं आता चला सोनं काय परत घेता होत म्हणजे घ्यायचं घ्यायचं म्हटलं तर पण घ्यायचं अजिबात होत नाही. म्हटलं चला आता तर हे कानात आलोय तर म्हटलं आता हे वरचं राजा हिंदुस्थानी नाव व्हायचं. तर हे बघा अशा डिझाईनचं मी घेतलेलं आहे. त्याला बरोबर ना एक ग्रॅमला एक थोडंसं कमी आहे. तर मी ते घेऊन आले आणि मला पण आवडलं आणि ह्यांना पण आवडलं. आणि तुम्हाला सांगते सोन्याचे भाव इतकं वाढलेत ना, खूप वाढलेत. तर मी ना तुम्हाला सांगते सोन्याचे भाव बरोबर ना सत्त्याण्णव हजार ऐंशी सोनं सत्त्याण्णव हजार आहे. आणि दुस आणि दुसऱ्या दुकानात गेलं होतं आई, दुसऱ्या दुकानात नव्याण्णव हजार होतं.
काय? हा.
नव्याण्णव हजार.
तीच की लाख रुपयाला जायचं नाही.
लाख रुपयाला जाईल नाही. चांगलं जे प्युअर पिळ्याची अंगठी आहे ना, पिळ्याची अंगठी बरोबर एक आजोबा होते. आता लग्न यावर जावायला अंगठी घालायची. आता लग्न म्हटले की हे दोन डोरले म्हणे तर घ्यायचं असते का नाही?
हा, मग.
पायाखालची जमीन सरकली त्या काकाची, मला ते कसतर वाटायला लागलं. आणि इतकं सोनं महाग झालंय ना, आणि किती जरी म्हटलं तर लग्न सरकारला सरकारला काय समजायचं आता?
हे सरकारला समजत
सो चार मणी तर घ्यायला लागते का नाही? चार मणी डोरलं, आयुष्यभराची कमाई घालायची मोलमजुरी करून, मोलमजुरी करून एक एक रुपया आपण हे करतोय.
घ्यायला पाहिजे ना, एक डोरलं आणि दोन मणी तर घ्यायला पाहिजे. मग
मी किती खुश झाले, माझे रिंगाचे पैसे वाचले, आठ नऊ हजार रुपये वाचले, आठ नऊ हजार.
बघ.
आणि हे वरचं तरी मी पूर्ण हेच करणार होते. मग किती सोनं महाग झाले बघा, सोनं घ्यायसारखं राहिलं नाही. तर म्हटलं चला, लय मोठी पण नाही छोटी पण नाही, असे खरेदी केले अशा पद्धतीचं. आणि कधी मी जायच्या अगोदर साईपरी गेल्या होत्या यात्रेला. आ दुसरं घेतलं होतं मी सोनारवाला, म्हटलं कशाला ताई ते घेताय, म्हटलं जरा फॅन्सी घेतले होते.
सेम असंच माझं हरवलंय.
एक जरी खडा पडला तर तुमचा हजार रुपये नुकसान आहे म्हटलं, एक हजार नुकसान. आणि आपलं मात्र तूट घेताना अठरा टक्क्यानं तूट घेते ते आपल्याकडनं,
सोनं कसं घेते ते?
अठरा टक्क्यानं.
अगं बाई.
आपलं खराब आहे म्हणायचं.
हा.
हे सोनं परत घालायला गेले की आपलं खराब झालं आपल्या जवळ.
खरं मग.
काय काय केलं की यात्रेत
जम्पिंग जपांग ज्यूस अजून आलंच नाही.
अजून कशाच ज्यूस प्यायलात?
पायनॅपल.
पायनॅपल
ज्यूस बीस पिऊन आले ते अजून.
घाम कधी फुटत आहे
ती तात्याने सांगितलं बरं.
हा अगं बाई, शेवटी विहानच्या आजोबांना सई परीला आज काय काय केलं मी?
आता.
हा हो का आई, असं धरलंय मी दीदी संगत जाणार.
जम्पिंग ज्यूस.
हो.
नाही, तो रडत होता आमच्यासोबत बसायचं म्हणून.
हा
तात्या म्हणले काल बसवलेलं, पण तो आला
आजी, तुला माहिती आहे का, हात भरून घ्यायला लागलाय.
हा
हा.
आणि हे आज खेळला आमच्यासोबत. तात्या म्हणले आज कसा खेळला का आम्ही.
ज्यूस प्यायला काय?
सारखं शंभरला खालीच पडते, उडवतोय आम्ही.
काय ते पोरं कुठं तर बघायचं, पोरग कुठं तर जायचं म्हणून म्हणलं.
अहो त्याचं एक हट्ट होत, मी दीदी संगत जाणार.
हा हा.
आजी,
मी ह्यांना दिले होते की पैसे शंभर रुपये.
जम्पिंग जपांग मध्ये खाली पडायचा आणि उडायचा.
आणि आंबा परीनं ना येताना आंबा मागितले होते, पण आंबा इतका महाग आहे सांगोल्यात, अडीचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, सहाशे रुपये किलो.
अगं
आपल्या आलेगावात केशर आंबा दीडशे रुपये किलो बाजारात आंबा.
बघ. आणि तिथं
दोनशे अडीचशे रुपये दोनच आंबे बसते ते एका किलो.
अगं बाई ग.
राहू दे बाई म्हणलं, आठवडे बाजारात घेऊया. परी म्हणली होती ना मला आई आंबा आण म्हणून.
मग आणायचं ग, आणायचं
आ आणायचं बरे, आणायचं आजीच्या नातीला आणायचं.
आणायचं मग. सीझनलाच असतं या, परत असतंय का?
हा नसतंय नसतंय.
नसतंय.
अ आई विचारा ह्यांना, मी किती शोधल्या सापडलं नाही. आणि काय म्हणते ते आंबा नासून घालवते ती वरण, ती काय म्हणते ते सुकलेलं असतंय पण देत नाही ती.
मग देत नाहीत ना.
असू दे, काय हरकत नाही. सबीना जाणार आहे काय?
बघू, जाणार आहे.
चला स्वयंपाक करायचा आहे. परिचय ना सरांचा वाढदिवस आहे सात मेला, तर पोरी पोरींचं ठरले. तरी म्हणते मी पोरींचं एवढं कसं का फोन यायला लागले, ती पोरींचं सारखं फोन यायला लागले. पण परीच्या ना मैत्रिणीचा मी म्हणते एवढा का फोन यायला लागलाय, तर घरी आल्यावर विचारले तर सरांचा बर्थडे आहे सात मेला, तर त्याच्या अगोदरच ना तरी म्हणते मी व्हॉट्सअपवरती गोष्टीची ती ह्याची पुस्तकं एकामेकीला पोरे पाठवल्या, त्या सरांना पुस्तकं द्यायची ती भेट सरांना.
हा. सरळ.
असे विद्यार्थी पाहिजे बघा आई. आ सात तारखेला शाळा नसते, त्यामुळे लवकर अ
असणार नाही, लई झाड आहे ते.
कुठल्या बॉक्सात यात होय कर कसं करते कर.
झाड आहे पुस्तक.
आणि आज ना वारं इतकं गार सुटले, वारं सुटले गार, पण चुलीला वारं लागायला त्यामुळं आई संध्याकाळ स्वयंपाकाला जास्त जण नसते, पण वारं सुटले.
ती ती पेपर क्राफ्ट पेपरचं आणि पुस्तक आणणार आहे. श्रेया ती फुल आहेत ना, थांबे आणले ते.
हा एक जण चिकटपट्टी, एक जण बॉक्स, एक जण पुस्तक, असं तिघीमध्ये मिळून द्यायला त्या.
हा.
मग ह्यांना सांगितलं कोण ग सोनू?
काम आहे.
आज वारं जरा बरं सुटलंय, खरं चुलीला लागायला. परीच्या गप्पा मारत मारत ना आमचा स्वयंपाक चालू आहे. सरांबद्दल प्रेम चांगली गोष्ट आहे, सरप्राईज द्यायचे सरांना. तर सगळ्या ताईंना खरंच मनापासून खूप धन्यवाद. खूप छान मनापासून कमेंट करतात, तर छान वाटते मला. सगळ्या आपलेच ताई वाटतात, अगदी आदराने प्रेमाने विचारतात, काय चुकलं तर सांगतात. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.